Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
वासिंद ग्रामपंचायत हद्दीत कचऱ्याचे प्रचंड ढिगारे, दुर्गंधीचं साम्राज्य, नागरिकांचं आरोग्य धोक्यात. वासिंद ग्रामपंचायत हद्दीत गेल्या काही दिवसांपासून कचऱ्याचे ढिगारे अक्षरशः वाढत चाललेत. जिंदाल कंपनीच्या मुख्य प्रवेशद्वारावर आणि सार्वजनिक ठिकाणी रस्त्याच्या कडेला टाकलेल्या या कचऱ्यामुळे परिसरात अस्वच्छता पसरली आहे. दुर्गंधीनं नागरिकांना आणि प्रवाशांना त्रास होतोय. कचऱ्यात वाढणाऱ्या माशा, डास आणि उंदरांमुळे संसर्गजन्य आजारांचा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. यामुळे शाळकरी मुलं, ज्येष्ठ नागरिक आणि लहान बालकांचं आरोग्य धोक्यात आलंय. नागरिक याबाबत संताप व्यक्त करतायत. वासिंद ग्रामपंचायत प्रशासन मात्र ठोस उपाययोजना करण्यात अपयशी ठरत असल्याचं स्पष्ट दिसतंय. ग्रामपंचायतीनं वरील कचरा तात्काळ हटवण्याची मागणी ग्रामस्थ करतात. Breaking news Marathi, Mayur Kirpan, Vasind, Shahapur.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.